Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी चाललो आहे वाशीतले गणपती एक्सप्लोअर करायला. तर तुम्हाला दाखवतो. आता मी आणि गुंजन चाललो आहे गणपती बघायला. तर आता जेवढे पण गणपती असतील ना वाशीमध्ये, तेवढे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. तर आता आम्ही चाललो आहे रिक्षामध्ये. आता तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन काय काय ते.
शांती शांती. ॐ भद्रं कर्णेभिः.
तर मित्रांनो, आता आपण आलोय वाशी प्लाझाचा राजा एक्सप्लोअर करण्यासाठी. आता आतमध्ये दाखवतो, तुम्हाला दाखवतो सर्व. तर चला दाखवतो. काय आता आपण आलोय वाशीचं चिंतामणी एक्सप्लोअर करायला. तर सरळच आहे, आपण जाऊ आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपण आलोय श्री श्री गणेश कृपा मंडळ, सेक्टर 1, वाशी. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघू. मित्रांनो, आता आपण सेक्टर 1च्या दुसऱ्या गणपतीजवळ आलो आहे. तर इथं जाऊ आणि बघू. एक नंबर असं शिव मंदिर असं बनवलं आहे इकडे. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखव. एक नंबर ना. हा.
तर मित्रांनो, आपण आता आलोय श्री गणेश बालमित्र गणेश मंडळ इथं आलोय. तर दाखवतो आतमध्ये जाऊन. अप्रतिम असं डेकोरेशन, दोन्ही बाजूला शंकर. मित्रांनो, आपण आलोय जय जवान गणेश उत्सव मंडळ. तर आतमध्ये जाऊन दाखवतो. तर चला गाईस, आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू पार्ट 2मध्ये. तर मी आता संध्याकाळी दुसऱ्या इथं जाणार आहे, ते तुम्हाला दाखवेल. आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. आता मी चाललो घरी. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.